मंडळी, हे पाच पदार्थ खाण्याची सवय ठेवा, मरेपर्यंत तरुण राहा. बघा, तुम्ही ऐकले असेल की जुने लोक हे शंभर सव्वाशे वर्ष जगायचे. का बरं असं होत असेल? तर त्याचं कारण आहे त्यांचा आहार जो होता शुद्ध आणि नैसर्गिक, आणि म्हणून आपण देखील या गोष्टी पाळल्या पाहिजेत. मंडळी, योग्य आहार तुमचं शरीर मजबूत करतो, त्याचबरोबर तुमच्या शरीराचं आयुष्य देखील वाढवतो. याच्या उलट अयोग्य आहार जसं की तळलेले तेलकट पदार्थ, जास्त साखर असलेले पदार्थ खाण्यानं तुमचं शरीर हळूहळू खराब होऊन नष्ट होते, तुमचे अवयव देखील निकामी होतात. आजचा व्हिडिओमध्ये आपण असे काही पाच पदार्थ पाहणार आहोत जे तुमच्या शरीराला बळकट बनवतात, त्याचबरोबर तुमच्या शरीरामध्ये येणाऱ्या नवीन पेशी सशक्त आणि बळकट, कुठल्याही रोगाला न बळी पडणाऱ्या तयार होतात. तर हे पदार्थ कुठले आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहिला पदार्थ आहे आवळा. मंडळी, तुमच्या आरोग्याच्या दृष्टीने सर्वश्रेष्ठ जर कुठलं फळ असेल तर ते आहे आवळा. या आवळ्यामध्ये सर्वात जास्त व्हिटॅमिन सी असतं, जे तुमच्या शरीराची प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. यात असणारं बीटा कॅरोटीन तुमच्या त्वचेची आणि तुमच्या केसांची काळजी घेतं आणि त्यामुळे तुम्ही शंभर टक्के तरुण दिसता, तुम्ही लवकर म्हातारे होत नाही. रोज एक आवळा चावून चावून खाणं खूप गरजेचं आहे. सीझनमध्ये तुम्हाला आवळे मिळताच मिळतात, म्हणजेच तुम्हाला सीझनमध्ये जर आवळे मिळाले तर रोज खायचं आहे. जर तुम्हाला सीझनमध्ये आवळे मिळाले नाही तर तुम्ही आवळा चूर्ण देखील घेऊ शकता. आवळा चूर्ण पावडर एक ग्लास कोमट पाण्यामध्ये घ्या आणि रात्री झोपताना हे घोटघोट प्या. सगळे फायदे तुम्हाला होणार आहेत. तुमच्या शरीराला आवश्यक असणारे सगळे घटक या आवळा पावडरमध्ये देखील उपलब्ध आहेत. दुसरा जो पदार्थ आहे ती आहे ज्वारीची भाकरी. जेवणामध्ये ज्वारीची भाकरी सर्वश्रेष्ठ आहे. ज्वारीची भाकरी उपलब्ध झाली नाही तर बाजरीची देखील चांगली, परंतु मंडळी लक्षात घ्या, गव्हाची चपाती ही तुमच्या शरीरासाठी जास्त खाणं चांगलं नाही. ज्वारीची भाकरी लठ्ठपणा, हृदयरोग, त्वचारोग, रक्तविकार या सगळ्या समस्या दूर करणारी आहे आणि म्हणूनच चांगली आहे. ज्या व्यक्तींना पित्ताचा त्रास होतो त्यांनी ज्वारीचं सेवन केलं पाहिजे, बाजरीचं सेवन त्यांनी टाळलं पाहिजे. ज्वारीमध्ये असणारे पोटॅशियम व मॅग्नेशियम खनिज शरीर बळकट करण्यासाठी अत्यंत लाभकारी आहेत, त्यामुळेच ज्वारीची भाकर खाणं केव्हाही चांगलं. तिसरा पदार्थ आहे ताक. मंडळी, शरीराची ताकद आणि पचनेंद्रियांची ताकद वाढवण्यासाठी ताक हे दूध आणि दही यांच्यापेक्षाही श्रेष्ठ मानलं गेलेलं आहे. दिवसातून एक ग्लास ताक पिणं आरोग्याच्या दृष्टीने हितकारक आहे, परंतु हे ताक घरी बनवलेलं असावं आणि लक्षात घ्या, हे दुपारीच घ्यायचं आहे, सकाळी घ्यायचं नाही किंवा रात्री देखील घ्यायचं नाही. यात असणारे एन्झाईम्स, शरीराचे उपयोगी बॅक्टेरिया तुमची पचनेंद्रियांच्या आतून स्वच्छता करतात, त्याचबरोबर तुम्हाला पित्तविकारांपासून देखील दूर ठेवतात.
चौथा पदार्थ अत्यंत महत्त्वाचा तो म्हणजे सैंधव मीठ. सैंधव मीठ म्हणजेच नैसर्गिक मीठ, ज्याला इंग्रजीत रॉक सॉल्ट असं म्हटलं जातं, जे विशिष्ट खडकापासून बनतं आणि हे शरीरासाठी खूप फायद्याचं आहे. तुम्ही जे रोज आहारात मीठ खाता हे शरीरासाठी अपायकारक असून लठ्ठपणा, मधुमेह, ब्लड प्रेशर अशा अनेक रोगांना ही पांढरं मीठ कारणीभूत असतं. याच्या उलट तुम्ही जेव्हा सैंधव मीठ खायला सुरू करता तेव्हा तुम्हाला पित्त होणार नाही, तुम्हाला हृदयविकाराचे चान्सेस कमी आहेत, तुमचं ब्लड प्रेशर नियंत्रित राहणार आहे, शिवाय तुमच्या पचनाच्या ज्या काही समस्या असतील त्या सगळ्या निघून जातात. इतकं हे सैंधव मीठ फायदेशीर मीठ आहे आणि म्हणून खायला सुरू करा. पाचवं म्हणजे सफरचंद. मंडळी, इंग्रजीमध्ये एक म्हण आहे, one apple a day keeps doctor away. मंडळी, सफरचंदामध्ये असे अनेक घटक आहेत जे तुमची प्रतिकारशक्ती खूप चांगली ठेवतात आणि तुम्ही आजारी पडण्यापासून वाचवतात. त्यामुळे अगदी लहान मुलांपासून थोरांपर्यंत सर्वांनी रोज एक सफरचंद खायला हवं, जे तुम्हाला कधीच आजारी पडू देणार नाही. मंडळी, या ज्या काही पाच पदार्थ मी तुम्हाला सांगितलेले आहेत हे शक्तिशाली आहेच, परंतु तुमच्या शरीराला मेंटेन ठेवणारा आहेत. आणि म्हणून मी म्हणेल की तुम्ही कसे दिसता हे तुम्ही काय खाता यावर अवलंबून असतं. आणि म्हणून सगळ्या गोष्टी खायला सुरू करा, आनंदी राहा, निरोगी राहा. अशाच प्रकारे आमचं all around आयुर्वेद मराठी.